नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. farmer ID म्हणजे शेतकरी कार्ड हे काय आहे, त्याचा फायदा काय आहे, कागदपत्रे काय लागणार आणि पात्रता काय राहील, हे सगळं संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये माहीत करून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी डिजिटल ID काय, त्यात तुम्हाला 12 अंकीचा एक ओळखपत्र नंबर मिळेल. त्या ओळखपत्र नंबरनी तुमची त्यात माहिती साठवलेली राहील आणि त्यानी तुम्हाला शेतकऱ्यांना सरकारी योजना आणि सेवांचा फायदा सहज आणि सोप्या पद्धतीने पोहोचण्याचा ह्या डिजिटल IDचा उपयोगी पडेल. त्यानंतर लाभाची रक्कम थेट शेतकऱ्याच्या खात्यात येईल आणि शेतकरी योजना अनुदान यामध्ये पारदर्शकता वाढवण्याची ह्या ID card महत्त्वाचे ठरेल. आणि यात 5 कोटी शेतकऱ्यांचा डाटा तयार होईल. आतापर्यंत 5 कोटी शेतकऱ्यांच्या माहितीचा डाटाबेस तयार झालेला आहे. पुढील काळात देशातील सर्व शेतकऱ्यांची माहितीचा डाटाबेस तयार केला जाईल अशी अपेक्षा आहे. त्यामध्ये PM Kisan Samman Nidhi Yojana, soil health card, प्रधानमंत्री पीक विमा योजना या संबंधित असलेल्या उपलब्ध माहितीच्या आधारे डाटा एकत्रित करण्यात आलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्रालय, रासायनिक खते मंत्रालय, अन्न व नागरी पुरवठा मंत्रालय व इतर मंत्रालयाकडून ही माहिती एकत्र करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या कार्डमुळे शेतकऱ्यांना कोणता फायदा होईल? तर या डाटाबेसच्या आधारे शेतकऱ्यांना कोणत्या पिकाची पेरणी करायची, कोणत्या प्रकारचे बी बियाणे वापरायचे, कधी लागवड करावी, त्याची कापणी करावी याबाबत मार्गदर्शन केले जाईल. शेतसंबंधी विविध विकास योजना सुरू करण्याबाबत सरकारला या डाटाबेसची मदत होणार आहे. याशिवाय शेतकऱ्यांना त्याचा शेतमाल साठवण्याचा आहे किंवा विकायचा आहे, कुठे कोणत्या किमतीला विक्री करायचा आहे यासंबंधी माहिती या डाटाबेसच्या आधारे उपलब्ध होऊ शकते. आणि ही farmer ID कोणाकोणासाठी बनणार? तर डिजिटल क्रश मशीन अंतर्गत केंद्र सरकार संपूर्ण भारतातील सर्व शेतकरी बांधवांना डिजिटल ओळखपत्र देण्यासाठी farmer ID बनवत आहे. केंद्र सरकार या अभियानाअंतर्गत 11 कोटी शेतकऱ्यांना डिजिटल ओळख देऊ इच्छित आहे. या योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना भारत सरकारच्या कृषीविषयक योजनांचा योग्य लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. farmer ID तयार झाल्यानंतर शेतकरी बांधवांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, किसान क्रेडिट कार्ड, पीक विक्रीशी संबंधित सर्व कामे अगदी सहज करता येईल. शेतकरी बांधवांना शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठेही जायची गरज भासणार नाही आणि सर्वांना योजनेचा लाभ त्यांना कोणत्याही अडचणीशिवाय मिळणार आहे.
देशातील 6 कोटी शेतकऱ्यांचा फायदा. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी आधार कार्डसाठी युनिक शेतकरी ID card राबवत आहे. यामुळे लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. योजनेचा लाभ घेणे होईल सोपे शेतकऱ्यांना. ओळखपत्र तयार झाल्यानंतर कृषी योजनेमध्ये अनेक प्रकारचे घोटाळे सुद्धा होतात, ज्याचा फायदा गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घेतात. ओळखपत्र बनल्यानंतर अशा लोकांची भीती शेतकऱ्यांना राहणार नाही. शेतकऱ्यांची शेती संबंधी अनेक प्रकारची माहितीसुद्धा याच माध्यमातून देता येईल. डिजिटल कृषी मशीनच्या या प्रयत्नाने कृषी क्षेत्रात पारदर्शकता येईल. आणि आता याची पात्रता आहे की भारताचा नागरिक असावा शेतकरी, सदर शेतकऱ्याचे शेतजमीन असून शेतीच्या सातबारा उतार्याच्या त्या शेतकऱ्याचे नाव असणे आवश्यक आहे. PM योजना अंतर्गत लाभार्थी असावा आणि शेतकऱ्याकडे 8 नमुना असणे आवश्यक आहे.
एवढे कागदपत्र तुम्हाला लागतील. अशा प्रकारे हा farmer ID बनवला जाईल व याचा फायदा शेतकऱ्यांना देण्यात येईल.
वार्षिक उत्पन्न त्याचे 5 लाखाच्या खाली हवे आणि शेतकऱ्याचे स्वतः पीक घेतलेले असणे आवश्यक आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
आता तुम्हाला कागदपत्रे काय लागतील? तुम्हाला शेतकऱ्याचा रहिवासी दाखला लागेल, शेतीचा सातबारा, आधार कार्ड, मोबाईल नंबर, नमुना 8, Kisan credit card, bank passbook, photo.
अशा प्रकारे कागदपत्र लागतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.